मी आकाश गायकवाड, आम्ही के के वाघ इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे. हे आमचे के के वाघ सोसायटीचं एक आहे. आमचं ही एक ऑल टेरेन व्हेकल आहे सर. तर आम्ही याच्यात कसं ही आत्ता आम्ही रेसिंग पर्पजसाठी वापरतो, पण मग कसं ही ऑल टेरेन व्हेकल आम्ही ॲग्रिकल्चरमध्येच एक ॲप्लिकेशन इंट्रोड्यूस करतोय की आपण ॲग्रिकल्चरमध्ये स्मॉल स्केलवर कसं यूज करू शकतो. तर आपण जेव्हा याला मागे माउंटिंग्स वगैरे लावू तर आपण नांगर वगैरे जॉईन करू शकतो. त्याच्यानंतर ट्रॉलीज वगैरे असतात. कसं आपल्याला शेतीमध्ये काही स्पेसचे कन्स्ट्रेंट्स असतात, तर हिचा टर्निंग रेडियस वगैरे जो आहे तो 2 मीटरचा आहे. हिची 1 टनची टोईंग कॅपॅसिटी आहे. त्याच्यानंतर याच्यात 250 सीसीचं इंजिन आहे, जो की 15 हॉर्स पॉवर जनरेट करतं. असं आमचं एक आहे की आम्ही स्टुडंट्स आहे, आम्ही इंजिनिअरिंगचं ॲप्लिकेशन ॲग्रिकल्चरमध्ये कसं होऊ शकतो ॲग्री इंजिनिअरिंगमध्ये, तर ते एक कन्सेप्ट इंट्रोड्यूस करण्यासाठी या व्हेकल्स इथं डेमॉन्स्ट्रेट करतो.
आता याचा शेतकऱ्याला फायदा कसा होईल?
सर, कसं आहे, आता आपल्याला प्रत्येक वेळेस ट्रॅक्टर वगैरे घेणं शक्य नाही. बाकी नॉर्मल पण काम असतं आपलं शेतीचं स्मॉल स्केलवर. आता लार्ज स्केल नाही, पण स्मॉल स्केलला शेतकऱ्याला एवढी इन्व्हेस्टमेंट करणं शक्य नसतं. तर आपण कसं स्मॉल स्केलवर इन्व्हेस्टमेंट करून आपले छोटे मोठे जे शेतीतले काम आहे ते सोपे होऊ शकतात आपले.
आणि ज्यावेळेस आता हे कमर्शियल होईल तर साधारणतः किती किंमत राहील?
हा,
ट्रॅक्टरपेक्षा पुरवून काय?
आता जर याचं साधारण किंमत जर कमर्शियली प्रोडक्शन वाढलं तर 2.5 लाखापर्यंत पण आपल्याला ही व्हेकल भेटून जाईल. हिची कसं 1 टन टोईंग कॅपॅसिटी येते सर, आणि त्याच्यानंतर 15 हॉर्स पॉवरचं इंजिन आहे. 250 सीसीचं इंजिन आहे आता हिचं, पण आपण इंजिन जास्त सीसीचं लावून आपल्याला जी काही रिक्वायरमेंट आहे तसं आपण चेंज करू शकतो सर.
हे पावसाळ्यात वगैरे चालू शकतं का?
चालते सर, सगळ्या टेरेनवरती चालते.
कुठे पण चालू शकतं सर, सगळ्या टेरेनवर चालते,
Mud, dirt, stones, cloud area पण.
खडकांवर चालते, चिखलात चालते, पाण्यात पण काहीच प्रॉब्लेम येत नाही. वर खाली जरी रस्ता असेल तरी ती चालू शकते सर.
हिला इंडिपेंडंट सस्पेन्शन्स आहे, म्हणजे हिचे दोघी टायर वेगवेगळ्या अँगलवरती राहिले तरी पण हे चालू शकते.
म्हणजे जिथे उतार चढ आहे त्या ठिकाणी पण हे चढू शकतं.
हो,
एक टायर वर एक उतारवर दोघी साईडला राहिले तरी पण.
तरी चालते ती गाडी.
आणि विशेषतः म्हणजे इंधनाचं कसं आहे याचं कुठलं?
याचं ही पेट्रोल ऑपरेटेड आहे.
पेट्रोल इंजिन आहे
याचा ऑफ रोडला म्हणजे आपला जो सोपा रस्ता नसतो, खडकांचा वगैरे रस्ता, तिथे पण 20चा ॲव्हरेज देते.
आणि आता हे तुम्ही म्हणजे ट्रायल बेसवरती कुठं चालून बघितलं का
सर, ही
हो, आम्ही
शेतामध्ये?
कॉम्पिटिशन खेळून आली आहे.
कॉम्पिटिशन खेळतो. हे आम्ही याची ऑल इंडिया रँक 1 आहे सर आमच्या गाड्यांची. आम्ही कॉम्पिटिशन्स खेळतो, पण याचा आपला ॲग्रिकल्चरमध्ये ॲप्लिकेशन डेमॉन्स्ट्रेट करतो.
पण हे आता तुम्ही समोर ठेवलंय, तर हा तर नांगर घेऊन तुम्ही याचं अवरेज चेक केलंय का?
हो, नांगर आहे तो सर. हो, केलं.
हो सर, त्याची अराउंड 18च्या आसपास येते, तरी जास्त फरक नाही पडत त्याच्यामध्ये.
म्हणजे ते मागं मागं फोर्स असलं तरी ते
हे
हो हो, तरी
अवरेज चांगलं देतं.
आणि बिना ते लोडची फक्त साध्या टेरेनवर चालली तर 25च्या आसपास देते.
चांगलं ॲव्हरेज.
ऑफ रोडिंगमध्ये 20 आणि ते लावल्यावर 18च्या आसपास.
आणि ती व्हेकल कसली?
ती electric व्हेकल आहे सर.
तिची 65 to 70 kilometre range आहे. तिचं वेट अराउंड फक्त 60 to 70 kg. त्याच्यानंतर तिला आम्ही ऑटोमॅटिक लाईटचे सेन्सर्स वगैरे प्रोव्हाइड केलेले की रात्री राहिली की आपोआप ते लाईट्स वगैरे ऑन होऊन जातात. ते एक EV ती पण स्टुडंट्सनीच मॅन्युफॅक्चर केली. ते आमचं नॅशनल कॉम्पिटिशन खेळतो सर, तिचं पण ऑल इंडिया रँक 1 आहे. SAEचं कॉम्पिटिशन खेळतो, SAE इंडियाचं. तर कंपनी जाऊन तर डिझाईन वगैरे टेस्टिंग चेक करतात, कसं डिझाईन केलं आहे, काय केलं आहे, त्याच्यानुसार आम्हाला अवॉर्ड दिला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे टेस्टिंग होतं.
याची बॅटरी वगैरे कसं आहे, काय किती टाइम जाते काय?
हिची रेंज 65 to 70 kilometre आहे सर. रोबोटचं सर झालं ते बॅटरी ऑपरेटिंग टाईम विचारलं मी, 65 to 70 kilometre range आहे तिची, ते सांगितलं.